तुम्हा सर्वांना वाटत असेल की आपण कुठेतरी अयोध्या नगरीला आलो आहे किंवा पंढरपुराला आलेलो आहे किंवा नाशिक इथे आलेलो आहे, परंतु हा जो व्हिडिओ आहे हा आहे मुंब्रा शहरातील श्री मुंब्रेश्वर महादेव मंदिरातील हे सुंदर वातावरण आहे. बघा, मुंब्रा या शहरामधून 14 वर्षापूर्वी हिंदू लोक मुंब्रा सोडून निघून जात होती आणि मुंब्र्यातील धार्मिक स्थळं, मंदिरं, तेथील उत्सव, सण, हिंदू धर्म हे धोक्यात येतील का काय असं वाटत होतं. परंतु जेव्हा जेव्हा असं लोकांना वाटतं की धर्म संपत आहे, पण अतिशय 10 पटीनं तो धर्म पुन्हा जोमानं पुढे येतो. त्यातलं सर्वात महत्त्वाचं आणि उत्तम उदाहरण म्हणजे मुंब्रा शहर. मुंब्र्यामध्ये सर्व सप्ताह बंद पडत चालली होती, परंतु मुंब्र्यात शिल्लक राहिलेल्या हिंदू लोकांनी मात्र धर्माची आस सोडली नाही व आज मुंब्र्यातील चित्र बदलत चाललेले आहे. मुंब्र्यातील राहिलेल्या लोकांनी मुंब्र्यामध्ये राहून धर्माचा, मंदिराचा विकास केला. प्रत्येक मंदिर, सण, उत्सव, परंपरा व संस्कृती अधिकाधिक सुंदर करत गेली. त्यातलंच आपलं मुंब्रेश्वर महादेव मंदिर हे त्यातलं सर्वात उत्तम उदाहरण आहे. तेथील विश्वस्तांनी हे मंदिर अतिशय सुंदर आणि कायापलट करून टाकलं. त्यातच 14 वर्षापूर्वी श्री मुंब्रेश्वर नवतरुण वारकरी सांप्रदायिक भजन मंडळ याच कठीण काळामध्ये श्री श्रीरंग महाराज साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे आले आणि त्यांनी भव्य असा हरिनाम सप्ताह सुरू केला. बघता बघता ते त्यांच्या प्रयत्नातून 14 वर्षामध्ये त्यांनी कीर्तनकार, वादक, गायक शेकडो नवतरुण एकत्र केले आणि आज 14 वर्ष या मंडळाला पूर्ण झाले व आजपर्यंत मुंब्रा येथे श्री मुंब्रेश्वर मंदिरामध्ये हा भव्य दिव्य असा हरिनाम सप्ताह आजही साजरा केला जातो. दररोज महाप्रसाद देखील या सर्वांसाठी असतो. अशा सुंदर कार्याला खूप संकट आली, पण त्यांनी कोणत्याच संकटाला न जुमानता तेथील नऊ तरुणांनी, श्रीरंग महाराजांनी या संकटाचा सामना केला व आज देखील अतिशय सुंदर असं हे हरिनाम सप्ताह सुरू आहे. आज मुंब्रा शहरातील धर्माची व वारकरी सांप्रदायिक संस्कृती वाढवण्यामध्ये श्रीरंग महाराज यांचा मोलाचा वाटा आहे. आज त्यांच्या हस्ते सत्कार झाला, खूप आनंद वाटला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.